आज बकरी ईद ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील विविध भागात नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी ईद उल अजहा साजरी केली. ठाणे शहरातील प्रमुख मशिदींमध्ये पहाटेपासूनच नमाज पठणासाठी मुस्लिम बांधवांनी गर्दी केली होती. नमाज पठणानंतर एकमेकांना आलिंगन देत ईद मुबारक म्हणत आनंद साजरा करण्यात आला. शहरातील विविध ठिकाणी बकरी ईदच्या निमित्तानं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध धार्मिक स्थळांवर विशेष नमाज पठण, कुराण पठण आणि धार्मिक प्रवचनांचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला मुस्लिम बांधवांनी आपल्या कुटुंबियांसोबत आणि मित्रमंडळींसोबत सणाचा आनंद घेतला. बकरी ईदच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी पारंपरिक कपडे परिधान केले होते आणि गोडधोड पक्वान्नांचे खास मेनू तयार केले होते. विविध प्रकारचा मांसाहार आणि शाकाहारी पक्वान्नांचं मोठ्या प्रमाणात वितरण करण्यात आलं. यावेळेला गरीब आणि गरजू लोकांनाही मदत करण्यात आली. ठाणे शहरातील पोलीस प्रशासनानं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कडक उपाययोजना केल्या होत्या. शहरातील प्रमुख ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणत्याही अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी विशेष पोलीस पथक तैनात करण्यात आलं होतं. ईदच्या निमित्तानं शहरातील सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन सद्भावना आणि ऐक्याचा संदेश दिला. ठाणे शहरातील बकरी ईद उत्साहानं आणि शांततेत साजरी करण्यात आल्याचं दिसून आलं.